तालुक्यातील पाटोळे गावची लोकसंख्या ही 2000च्या वर आहे. गावात एक आरोग्यवर्धिनी केंद्र आहे. मात्र गेल्या काही दिवसापासून येथे आरोग्याच्या सेवा देण्यासाठी कर्मचारीच नाही. तसे नाही म्हणायला दवाखान्याचे गेट दिवसा उघडे असते, परंतु तपासणी कक्ष व निवासस्थानालाही बाहेरून कडी कोंडा लावलेला असतो. येथील महत्त्वाचे साहित्य कोणी उचलून नेल्यास त्याला जबाबदार कोण, असा प्रश्न पडल्याने गावचे माजी सरपंच, विद्यमान सरपंच व सदस्यांनी प्रत्यक्ष येथील पाहणी करत येथील रिक्त असलेली पदे त्वरित भरण्याची मागणी केली. सध्या कोरोनाची तिसरी लाट आली आहे. त्यासाठी शासन दरबारी विविध उपाययोजना राबवण्याचे काम सुरू आहे. स्थानिक व राज्य पातळीवर हा आजार नियंत्रणात आणण्याचे काम सुरू आहे. अशा भयान परिस्थितीत तालुक्यातील पाटोळे येथील दवाखान्यात कुठल्याच उपाययोजना राबवल्या जात नाहीत. सर्वसामान्य कुटुंबातील गरोदर स्त्री किंवा वृद्ध अपंग व्यक्ती आजारी असल्यास किमान प्राथमिक उपचारासाठी सुद्धा या ठिकाणी कर्मचारी अधिकारी नाही. दवाखान्याच्या बाहेरील गेट उघडे, मात्र तपासणी कक्ष व निवासस्थान बंद असते. म्हणूनच येथील पाहणी केल्यानंतर या ठिकाणी तात्काळ अधिकारी व कर्मचारी यांची नियुक्ती करण्यात यावी, अशी मागणी पाटोळे गावचे माजी सरपंच मेघराज आव्हाड यांनी ग्रामपंचायत पदाधिकारी व ग्रामस्थांच्या वतीने केली आहे. SC न्यूजसाठी सुरेश कपिले.
आज या ठिकाणी पाटोळे ग्रामपंचायतीच्या वतीने सध्या उपस्थित झालेली कोविड परिस्थिती आणि त्यानिमित्ताने ग्रामसुरक्षाच्या दृष्टीने, गावाच्या आरोग्याच्या दृष्टीने प्राथमिक आरोग्यवर्धिनी उपकेंद्र पाटोळे या ठिकाणी ग्रामपंचायतीवतीने पाहणी करण्यात आली. तर या ठिकाणी आमच्या आरोग्यसेविका, समुदाय अधिकारी या ठिकाणी रजेवर असल्याकारणाने पाटोळे उपकेंद्रामध्ये, कारण या ठिकाणी आज बघितलं तर कुठल्याही प्रकारचे आरोग्य अधिकारी किंवा आरोग्याच्या दृष्टीने काळजी घेणारे कर्मचारी आरोग्याच्या विभागामार्फत या ठिकाणी उपलब्ध नाहीत. आणि या ठिकाणी महिला तसेच ग्रामस्थ कोणाला थंडी, ताप किंवा डिलिव्हरी पेशंट जर अचानक या ठिकाणी आले तर कुठल्याही प्रकारची सुविधा या उपकेंद्रामध्ये उपलब्ध नाही आहे. तर आम्ही प्रशासनाला या ग्रामस्थांच्या वतीने विनंती करतो की याची अतिशय तातडीने दखल घेऊन त्वरित या ठिकाणी आम्हाला कर्मचारी उपलब्ध करून द्यावेत. आरोग्याच्या दृष्टीने अतिशय महत्त्वाचा प्रश्न आहे. त्याचप्रमाणे या ठिकाणी ही आमची आरोग्यवर्धिनी जी उपकेंद्र इमारत आहे ही अतिशय पुरातन जुन्या प्रकारची झालेली आहे आणि अतिशय मोडकळीस आलेली आहे. त्या ठिकाणी लिकेज, त्या ठिकाणी निवासस्थान देखील खूप खराब झालेले, औषधांचे नेहमी देखील नुकसान होत असते. म्हणून ही इमारत देखील आम्हाला नवीन करून मिळावी अशा प्रकारचं निवेदन आम्ही या ठिकाणी प्रशासनाला देत आहोत. आणि या ठिकाणी आरोग्य अधिकाऱ्यांनी लक्ष घालून त्वरित हे प्रश्न मार्गी लावावेत अशी ग्रामस्थांच्या व ग्रामपंचायतीच्या वतीने विनंती करण्यात येत आहे.
तसंच या ठिकाणी शासनाचे जे आरोग्यविषयक धोरणं आहेत ते पाटोळ्यामध्ये चांगल्या प्रकारे राबवण्यात यावे. कारण या ठिकाणी आरोग्य विभागाचं पाटोळे गावाकडं अतिशय दुर्लक्ष असं म्हणावं लागेल, कारण नागरिकांचा तीव्र संताप या ठिकाणी व्यक्त करण्यात येत आहे. कारण अनेक वेळा या उपकेंद्रामध्ये कर्मचारी उपलब्ध नसतात. या इथल्या समुदाय अधिकारी त्या सध्या रजेवर गेल्या असल्या कारणाने त्वरित या ठिकाणी आम्हाला समुदाय अधिकारी उपलब्ध असावे, आरोग्य सेविका या ठिकाणी 24 तास हजर असाव्यात आणि गावाच्या दृष्टीने गावाला चांगल्या प्रकारची सुविधा या ठिकाणी उपलब्ध असावी. कारण सध्याचा काळ हा अतिशय भीषण व भयानक पुढे येत आहे. तरी त्या शासनाच्या धोरणानुसार या ठिकाणी सर्व सुविधा आरोग्यविषयक उपलब्ध कराव्यात याची कळकळीची विनंती तसेच मागणी ग्रामस्थांच्या वतीने या ठिकाणी करण्यात येत आहे.